आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बकरी ईद सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये व शासनाने ठरवून दिलेल्या जनावरांचीच कुर्बानी करण्यात यावी, या उद्देशाने नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह ए सी पी देशमुख व इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वडाळा गावातील शासनाने ठरवून दिलेल्या स्लॉटर हाऊसवर पाहणीचा दौरा करण्यात आला. या निमित्ताने वडाळा गाव व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व इंदिरानगर पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. बॉम्ब शोधक पथकाच्या माध्यमातून स्लॉटर हाऊस व धार्मिक स्थळाची पाहणी करण्यात आली.
उद्याच्या बकरी ईदच्या सणाच्या अनुषंगाने वडाळा परिसरामध्ये पेट्रोलिंग केली. तसेच जी कुर्बानी देण्याची ठिकाणं आहेत, तात्पुरती ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी भेट दिली. सर्व व्यवस्था या ठिकाणी पाहण्यात आलेली आहे आणि सर्व बंदोबस्त सकाळी सहा वाजल्यापासून लागणार आहे. प्रभारी अधिकाऱ्यांना देखील तशा सूचना दिलेल्या आहेत. सर्वांना या ठिकाणी सूचना आहेत की गव्हर्नमेंटनी जे जे आदेश दिलेले आहेत त्या सर्वांचं सर्वांनी पालन करावं.
अ,
गोवंश जातीचे कुठल्याही जनावरांची कुर्बानी देऊ नये. इतर जी जनावरं आहेत त्या बाबतीमध्ये आपण जी कुर्बानी कायद्याने योग्य आहे त्याबाबतची कारवाई सर्वांनी करावी.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.